समीर भैया लालबेग शिवसेना मिरज विधानसभा प्रमुख यांचे पूरपट्ट्यातील नागरिकांना सतर्कतेचं आव्हान. राज्यभर पावसाने थैमान घातलेले असून त्यामुळे सांगलीमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. पाणी पातळी आज संध्याकाळपर्यंत 24 फुटांवर गेली आहे. त्यामुळे लोकांच्या मध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शिवसेनेच्या वतीने पूरपरिस्थितीची पाहणी केली व नदीकाठच्या गावांना, नदीकाठी राहणाऱ्या लोकांना घाबरून न जाता सतर्क राहण्याचे आवाहन समीर भैया लालबेग शिवसेना मिरज विधानसभा प्रमुख यांनी केलं. तसेच प्रशासनाचे आदेश सूचना नागरिकांनी पालन करावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी मिरज शिवसेना विधानसभेचे प्रमुख समीर भैया लालबेग, शहर प्रमुख संदीप ताटे, प्रताप पवार, राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे जिल्हाध्यक्ष अण्णासो देशमुख, बांधकाम कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष शरद यमगर व शिवसैनिक उपस्थित होते.
आज आपण पाहतोय की पूर्ण महाराष्ट्रभर पावसानं थैमान घातलेलं आहे. त्याच अनुषंगाने आज सांगलीची परिस्थिती पाहता ते पूर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाल्याची दिसून येत आहे. आज आपण टीव्हीला बातम्या बघतोय की पूर्ण वाहतूक जी आहे, रेल्वे असू दे किंवा रोड वाहतूक असू दे, ते सर्व पूर्ण विस्कळीत झालेली आहे. मी या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं आज या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आमच्याबरोबर शिवसेनेचे आमचे शहर प्रमुख संदीप ताटे, शरदजी यमगर आणि बापूसाहेब देशमुख या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. आणि आम्ही या ठिकाणी मी एक सर्वांना, या जनतेला, या नदीकाठच्या गावांना, नदीकाठी राहणाऱ्या लोकांना एक आव्हान करू इच्छितो की आपण सांगली जिल्हा प्रशासन तसेच अग्निशमन दल, पोलीस प्रशासन यांना सहकार्य करावं आणि त्यांच्या आदेशाचं तंतोतंत पालन करावं. घाबरण्यासारखी परिस्थिती करून घेऊ नये आणि घाबरून जाऊ नये, म्हणून या ठिकाणी आम्ही एवढंच या ठिकाणी मी या ठिकाणी आव्हान करतो.